अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी सांगतात, एखाद्याला कुठल्या तरी प्रतिमेत अडकवण्यात आपल्याला कुठला आनंद मिळतो. जसं मोर पावसात पिसारा फुलवून नाचतो, हे आपल्या कित्येक पिढ्यांच्या मनावर बिंबवण्यात आलंय. अगदी एवढं की उद्या जर हिवाळ्यात किंवा उन्हाळ्यात मोराला पिसारा फुलवून जरी नाचावंसं वाटलं तरी आपण जर नाचलो तर आपली पिसं तरी झडून जातील किंवा लोक आपल्याला मोर म्हणायचं तरी बंद करतील. एवढी मोराला भीती वाटावी इतका हा समाज पक्का करून ठेवलेला आहे. स्वामी भक्तांनो, फुटलेल्या काचेत चेहरा बघितला की आपण स्वतःला तुटलेले विखुरलेले दिसतो. वास्तवात आपण असतो एकसंधच. गढूळ पाण्यात आपण स्वतःला गढूळ दिसतो तर नितळ पाण्यात नितळ. थोडक्यात समोरच्या माणसाचे गुणधर्म जसे तशी तो आपली प्रतिमा तयार करतो. अशा वेळी स्वतःला स्वतः इतकं दुसरं कोणीच ओळखू शकत नाही हे लक्षात ठेवायचं. म्हणजे स्वतःविषयी अकारण शंका निर्माण होणार नाहीत याची काळजी घ्यायचं. एक छोटा मुलगा आपल्या दोन हातात दोन पेरू घेऊन उभा असतो. त्याची ताई हसत हसत म्हणाली, दादा एक पेरू मला दे. तेवढ्यात त्याने तो पेरू दाताने कुरडला. त्याची ताई काहीच बोलली नाही. मुलाने दुसरा पेरूही दाताने कुरडला. आपल्या भावाची ही कृती बघून त्याची ताई नुसती बघतच राहिली व तिच्या चेहऱ्यावरील हसू गायब झाले. तेव्हा तिच्या लहानग्या भावाने चिमुकले हात पुढे करून कुरडलेल्या दोन्ही पेरूंपैकी एक पुढे केला व म्हणला, ताई हा घे, हा जास्त गोड आहे. ताईच्या डोळ्यात पाणी आले. प्रत्येक वेळी आपले निष निष्कर्ष बरोबर असतीलच असं नाही. एखाद्याची कृती पूर्ण होईपर्यंत घाईघाईत निष्कर्ष काढून गैरसमज करून घेण्यापेक्षा ते गैरसमज दूर करण्यात आणि समोरच्याला समजून घेण्यातच मनुष्याचे खरे हित आहे. जर आपण एकाच दिवशी दोनशे रुपयांचा माठ आणि दोनशे रुपयांचे बुके घेऊन आलो आणि घरी आल्यानंतर अचानक माठ फुटला तर आपल्याला अतिशय दुःख होते, कारण इतक्या लवकर माठ फुटेल अशी आपली अपेक्षा नसते. परंतु दोनशे रुपयाच्या बुकेमधील फुले संध्याकाळी सुकून जातील हे माहिती असल्यामुळे त्याविषयी आपल्याला दुःख नसते. आयुष्यही असेच आहे. लक्षात ठेवा, ज्याच्याकडून जितकी अपेक्षा जास्त तेवढेच दुःख त्याच्याकडून वाटायला येते आणि ज्याच्याकडून अपेक्षा कमी त्याच्याकडून फारसे दुःख वाटायला येत नाही. त्यामुळं समाधानी राहायचे असेल तर कोणाकडूनही काहीच अपेक्षा धरू नका.
माऊली म्हणतात, माणसं जोडणं म्हणजे काय? माणसं जोडणं म्हणजे समोरच्याला आहे तसा स्वीकारणं, आपल्या अपेक्षा, आपलं मत न लादणं. माणसं जोडणं म्हणजे ऐकण्याची कला शिकणं, फुकाचा वाद आणि टोकाची टीका टाळणं. माणसं जोडणं म्हणजे माणसांवर शिक्के न मारणं, समोरचा अधिक महत्त्वाचा हे स्वतः जाणणं आणि त्यालाही ते जाणवून देणं. माणसं जोडणंच म्हणजे कौतुकाची एकही संधी न सोडणं, तक्रार मात्र जपून करणं. माणसं जोडणंच म्हणजे प्रतिक्रिया नव्हे, प्रतिसाद देणे, रागाचंही रूपांतर प्रेमात करता येणं. माणसं जोडणंच म्हणजे इतरांना माफ करता करता स्वतःचं मन साफ करणं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माणसं जोडणं म्हणजे इतरांमधला भगवंत पाहता पाहता स्वतःमधला भगवंत प्रकट करणं. स्वामी भक्तांनो, जसं मोगरीच्या वेलीजवळून जाताना सुगंध येणारच, हीच अपेक्षा बाबळीच्या झाडाजवळून जाताना आपण केली तर सुगंध मिळणं दूरची गोष्ट, त्या झाडावरून गळून पडलेला एखाद्या बाबळीचा काटा आपल्या पायात घुसू शकतो. अशा वेळी आपण बाबळीच्या झाडाला दोष देऊन काय उपयोग? आपलंच चुकलेलं असतं. आपण आधीच्या मोगऱ्याच्या वेलीजवळून जाताना मिळालेल्या सुगंधाच्या आनंदात पुढे एक बाभळही आहे हेच विसरतो आणि खाली न बघता एका लयीत चालत राहतो. खाली न बघितल्यामुळेच आपल्याला पायात काटा घुसलेला असतो. आयुष्यातही आपण असंच करतो. भेटणारी चांगली लोक मनात घर करून राहतात आणि त्या आनंदात पुढे जाताना वाईट लोकांनाही भेटू शकतात हेच विसरतो. आणि मग वाईट लोकांच्या वाईट वागण्याचा, द्वेषाचा, आकसाचा काटा आपल्या मनाला टोचतो. अशा वेळी नेमका दोष कोणाचा? आपलं चांगलं वाईट बघायला शिकलो नाही याचा की आपल्या आयुष्यात येणाऱ्या वाईट लोकांचा, हे आपणच तपासलं पाहिजे. भक्तांनो माऊली म्हण भक्तांनो, आयुष्यात कोणत्याही प्रकारची वादळ जरी आले तरी आपण आपल्या मातीला घट्ट धरून राहायचं असतं.
नो.
ती जितक्या वेगाने येतात तितक्याच वेगाने निघून जातात. वादळ महत्त्वाची नसते, प्रश्न असतो आपण त्या त्याच्याशी कशी झुंज दिली आणि आपण त्यात कितपत टिकून राहिलो. काही गोष्टी आपल्या हातातल्या असतात, पण केवळ गैरसमजातून त्या वाढत जातात व विनाकारण वादळ निर्माण करतात व अशा ह्या वादळांमध्ये आपलं सर्वस्व विस्कटून टाकतात. सहानुभूतीच्या शब्दांनी मूळ दुःख मिटत नाही व संघर्षाचे प्रश्न कधी सुटत नाहीत. सोसण्याचा वसा हा ज्याचा त्याचाच असतो. हा माऊली म्हणतात, प्रत्येक माणसाच्या जीवनातील संघर्षाची एक कथा असते. ती त्याला तळमळीने कोणाला कोणाला तरी सांगायची असते. कधी ती शारीरिक कष्टाची तर कधी मानसिक धैर्याची असते. कधी आलेल्या पैशाच्या अडचणीची तर कधी विनाकारण आपल्या पाठीशी लागलेल्या संकटाची असते. हे सगळं ऐकायला आणि सहानुभूती दाखवायला कोणी मिळणं हे नशीबच. नाहीतर ही सगळी कथा आणि त्यामागची व्यथा ऐकायला त्याला देव हा एकच पर्याय असतो. म्हणून तो मंदिरात जातो. कोण मंदिरात जातो ते सही सलामत सगळ्या संकटातून बाहेर पडल्याबद्दल देवाचे आभार मानायला, कोणाला त्यांनी केलेल्या कष्टाबद्दल बोलायला सांगे सांगितलं तर समोरच्याला कंटाळा येईल एवढं बोलेल. पण ते कंटाळवाणं असलं तरी खरं असतं. प्रत्येकाच्या कथा आणि व्यथा हे असतातच. आजच्या लीलेत स्वामींनी उंदराला जिवंत करून हेच संकेत दिले की जर तुमच्या जीवनात उंदरासारखे उपद्रवी त्रास देणारे माणसं व नकारात्मक घटना घडत असतील तर त्या आपले परीक्षा घेण्यासाठीच आपल्या जीवनात येत आहेत असे समजा. आपण सकारात्मक भावनेवर, ईश्वरीय भावनेवर, स्वामी भावनेवर कितपत स्थिर झालो आहे ह्याचे मोजमाप करण्यासाठी स्वामी त्यांना जिवंत करत असतात. ही अन्वयभक्तीची भावना बाळगा. बघा, एकदा की आपण स्वामी भावनेवर स्थिर झालो मग हे त्रास देणारे व उपद्रवी आपोआप विलीन होतात. मग स्वामी त्यांना पुन्हा जिवंत करत नाहीत. अशी व्यक्ती व घटना आपल्या जीवनात पुन्हा कधीच येत नाही. स्वामी भक्तांनो, पराभव पहिल्यांदा रणांगणात होत नाही तर पराभव पहिल्यांदा मनात होतो. जी माणसे मनाने पराभूत असतात ती रणांगणात जिंकूच शकत नाहीत आणि जी माणसे मनाने जिंकलेलीच असतात ती रणांगणात पराभूत होऊच शकत नाहीत. पहिल्यांदा मन जिंकणे जास्त गरजेचे, मग रणांगण आपोआप जिंकले जाते. लोखंडाला कोणी नष्ट करू शकत नाही, पण त्याचा स्वतःचा गंजच त्याला नष्ट करू शकतो. तसेच माणसालाही कोणी नष्ट करू शकत नाही, पण त्याच्या मनाचा दृष्टिकोन त्याला नष्ट करू शकतो. जीवनातले चढ उतार ही माणसाच्या जगण्यासाठी आवश्यक आहेत, कारण ई सी जीच्या सरळ रेषेचा अर्थही मृत्यूच दर्शवितो. माऊली म्हणतात, अडगळ होणं आणि अडगळ वाटणं दोन्ही वाईटच. परवा एका चर्चेत सहज कोणीतरी बोलून गेलं, डोक्यात विचारांची अडगळ झाली आहे. मला हे वाक्य भावलं. सुटसुटीत मोकळं घर, मोकळा श्वास घेता येईल असं आयुष्य हवं. मग थोडं डोक्यालाही स्वच्छ करणं जमायला हवं. किती जुनाट नकोस धुळीचे पुट चढलेले विचार मनाच्या सांदिकोपऱ्यात पडून राहिलेले असतात. एकतर ते नव्या गरजेने घासून लख्ख तरी करावेत, नाहीतर सरळ फेकून तरी द्यावेत. मग त्या काही अंधश्रद्धा असोत, बुरसटलेल्या रूढी असोत किंवा जाणीवपूर्वक जपलेल्या नकारात्मक विचारांच्या अड्या असोत.
स्वामी भक्तांनो, आयुष्य जगताना ते कसं जगावं याचं उत्तर बिलकुल माहिती नव्हतं. पण जशी जगण्याची समज येत गेली तसं आयुष्य मात्र जगत गेले. पण जगताना चुकून एक पायरी चुकली आणि आयुष्याचं गणितच चुकत गेलं. पण आता असं वाटतंय ती पायरी बरोबर होती की चूक, तेव्हा बरोबर होती की आता बरोबर आहे, हे मात्र कळतच नाहीये. पण एक समजले, जर तेव्हा चुकीचं होतं तर आयुष्य तर पुढे बरोबर जगत गेले आणि जर तेव्हा बरोबर होते तर आयुष्य चुकीचे का वाटत वाटतं हेच कळत नाही. जेव्हा आरसा आपल्या चेहऱ्यावरील डाग दाखवतो तेव्हा आपण आरसा नाही फोडत तर तो डाग साफ करतो. तसेच एखाद्याने आपल्यातील दोष दाखवून दिले की आपण त्याची साथ सोडायची नसते, तर ते दोष दूर करण्याचा प्रयत्न करून यशस्वी जीवन जगायचे असते. कारण आपल्यातील दोष तोच दाखवतो जो आपल्याला खूप जवळून ओळखतो. माऊली म्हणतात, हे आकाशातून पडत नाही किंवा जमिनीतून उगवत नाही. नशीब आपोआप निर्माण होत असते नसते, तर केवळ माणूसच प्रत्यक्षात स्वतःचे नशीब स्वतःच घडवत असतो. नशिबात असेल तसे घडेल ही गोष्ट खरी नसून आपण जे करू त्याप्रमाणे नशीब घडेल हीच गोष्ट खरी आहे. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, काही काही माणसाचं सरळ रेषेशी वाकडंच असतं. नाकासमोर जाणाऱ्या रस्त्याचं वळण झुंकारून देण्यात त्यांना आनंद वाटतो. मळलेल्या पायवाटा त्यांना स्वच्छ दिसत नाहीत. त्यांना स्वतःच्या पावलापुरती वेगळी जमीन हवी असते. स्वतःच्या पावलवाटेच्या खुणा मागे उरोत अथवा न उरोत आपली वाट वेगळी होती वा आहे एवढी नशा त्यांना पुढचीच वाट दाखवते. हा त्यांच्या स्वनिर्मित वाटेवर सावल्या नाहीत. सावध, अपघाताची जागा शंभर फुटांवर आहे असा विनोदी पाट्या नाहीत, कारण ह्या माणसाचा उभा प्रवासच थोडक्याचा असतो. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, गोंधळलेले मन च अस्थिर जीवन करीत असते. ना स्वतःला मार्ग सुचत असतो ना दुसऱ्यांना सांगितलेला मार्ग पटत असतो. काय करावे काय नाही यावरच फक्त मनात विचार सुरू असतो. तसेच जर मन कायम राहिले तर परिस्थिती हाताबाहेर जाते आणि वेळ निघून गेल्यावर मात्र पश्चातापाची वेळ येते. त्यामुळे जीवन अस्थिर झाले तर सर्वात अगोदर आपल्या मनाला सावरायचे असते. बाकीच्या गोष्टी होतच राहतील, मनातील भीतीला मात्र आवरायचे असते. वेळ जशी येते तशीच निघून जाते, पण आलेली वेळ मात्र आपले कौशल्य पाहते. जर स्वतःला त्यातून सावरले तर त्या प्रसंगातून आपण सुखरूप सुटत असतो व मनाला वेगळी स्थिर केले तर मोठ्या मदतीला मोठ्या संकटातूनही बाहेर पडण्याचा मार्ग हे भेटत असतो. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्य.